परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बामणी बु. गावात महिलांच्या पुढाकारामुळे दारूबंदीचा ठराव मंजूर झाला. ही खरंच एक कौतुकास्पद घटना आहे. या घटनेतील मुख्य मुद्दे: महिलांचा पुढाकार. बामणी बु. गावातील महिलांनी दारूबंदीसाठी एकत्र येऊन ग्रामसभेत जोरदार आवाज उठवला. एकमुखी निर्णय. गावातील महिलांनी देशी आणि विदेशी अशा दोन्ही प्रकारच्या दारू विक्रीला तीव्र विरोध दर्शवला. ग्रामसभेतील ठराव. महिलांच्या मागणीनुसार ग्रामपंचायतीने दारूबंदीचा ठराव एकमताने मंजूर केला. समाधानाचे वातावरण. अनेक दिवसांपासून प्रशासकीय स्तरावर दारूबंदीसाठी प्रयत्न करणाऱ्या महिलांसाठी हा निर्णय एक मोठा विजय ठरला, ज्यामुळे गावात आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. हा निर्णय समाजासाठी एक चांगला संदेश आहे की जेव्हा लोक, विशेषतः महिला, एकत्र येऊन एखादी गोष्ट ठरवतात, तेव्हा सकारात्मक बदल नक्कीच
नमस्कार, मी सूर्यकांत गंगाधर बर्डे, सरपंच प्रतिनिधी. आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी शासनाच्या निर्देशानुसार ग्रामसभा आयोजित केली होती. ग्रामसभेत विविध विषय पारित करण्यात आले आहेत. त्यापैकी मुख्य विषय प्रधानमंत्री आवास योजना, मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना व गावातील दारूबंदीबाबत महत्त्वाचे विषय बहुमतानं पास करण्यात आले आहेत.
दारूबंदी हे महत्त्वाचा विषय होता.
हां, गावातील लोकांच्या वारंवार तक्रारी येत आहेत ग्रामपंचायतला की गावातील दारू दुकान बंद करा. संबंधित विभागाला कळवलेलं होतं, दारूबंदी विभागाला, तर त्यांनी अर्ज निकाली काढला की काही लोकांच्या मतदान यादीत नावं जुळत नाहीत आणि काही लोकांची संख्या कमी पडत आहे. त्यानुसार आम्ही पुन्हा ग्रामसभेत विषय घेतला आज आणि दारूबंदीचा विषय बहुमतानं पारित झाला.
हे दारूबंदी जे होती, दारू होती, दुकान होती, ते शासना मान्यता होती त्याच्याला.
पास झाला. हां, शासन मान्यता दुकान आहे. शासन मान्यता दुकान बंद करण्याबाबत आणि अवैध दारू बंद करण्याबाबत दोन्ही विषय झाले आजच्या सभेत.
त्यामध्ये अवैध दारू विक्री होत होती का आपल्या गावामध्ये?
अवैध दारू विक्री होती.
मध्ये ठराव पास झाला, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मग असं मत आहे की ग्रामसभेमध्ये <clears throat> बहुमतानं या ठिकाणी अवैधरित्या येणारी किंवा लायसन्सची ह्या दारूविषयी सविस्तर चर्चा होऊन बहुमतानं तो ठराव पास झाला की आपल्या गावामध्ये कुठल्याही पद्धतीची दारू आली नाही पाहिजे, कोणी दारू पेली नाही पाहिजे. या दारूच्या दुकानामुळे लहान लहान मुलांना वाईट सवय लागायल्यात. पुन्हा विशेष म्हणजे दारू पिऊन त्यांच्या घरी म्हणजे जे लोक दारू प्यायले त्यांच्या घरी लेडीजचे आणि त्यांचे भांडणं व्हायलेत, याच्यामुळे विशेष काही कुटाणे वाढायलेत, चोरीचे प्रकार वाढायले त्या दारूमुळे. अशा या दारूचे दुकान बंद झालं पाहिजे गावची. 100% बहुमतानं हा ठराव पास झालेला आहे. महिला 50% या ठरावाच्या बाजून होत्या, पुरुषसुद्धा, असं दोन्ही मिळून 100% मतानं हा ठराव पास झालेला आहे.
सुनीता ज्ञानेश्वर देशमुख.
कोणकोणत्या समस्या सोडविण्यात आल्या गावात?
आज दारूबंदीविषयी एक विषय घेतलेला होता, त्याच्यावर बहुमत झालेलं आहे.
हं? अच्छा.
आणि घरकुल योजनेसाठी जे फाईल तयार झाले आहे त्याच्याविषयी एक सरनी सांगितल्याप्रमाणे विषय सोडवण्यात आलेला आहे.
महिलेच्या कोणत्या समस्या सोडवल्या?
महिलाचा समस्या आहे दारूसाठीच होती.
दुसरी समस्या अजून काय?
दुसरी समस्या अशी कोणची नाही, पण दारूसाठी जास्त.
महिलांसाठी सार्वजनिक शौचालय आहे का गावामध्ये?
हो आहे.
सार्वजनिक
सार्वजनिक नाही, घर
एक समस्या नाही का ती?
आता सार्वजनिक नसताना घरोघरी दिलेलं आहे शौचालय.
नाही तर आता रस्त्याला ज्यावेळेस निघालं तर घर जावंच तर रस्त्यामध्ये जर कोणाला शौचालय जे आहे तर अशी ग्रामपंचायतकडून पाहिजे का नाही पाहिजे तसं?
नाही नाही, हो पाहिजे.
अजून काही समस्या आहे का गावामध्ये तुम्हाला वाटते चांगली व्हावी?
हो आहेत ना.
कोणती?
शाळेचे शिक्षक नाही आहेत. दहावीपर्यंत इयत्ता दहावी आहे, पण शिक्षक तिथं नाही आहेत, खूप कमी आहेत.
हां. किती शिक्षक नाही तिथं?
इथं 4 ते 5 शिक्षक असतात सर्व वर्गासाठी.
अच्छा. हं. मग आपण ग्रामसभेकडून पाठपुरावा केला का याच्यात?
त्याच्यामुळे जास्तीत जास्त केला होता ना याच्या अगोदर, मागच्या वर्षी केला होता, पण काही
कधी? मग यावर्षी केलं नाही?
नाही, यावर्षी नाही.
किती शिक्षक रिक्त आहेत?
6 जागा रिक्त आहेत.
6. एकूण पदं किती तिथं?
दहावी असल्यामुळे 10 तरी पद आहेत, पण कमीत कमी.
10 आहे.